नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत स्वादिष्ट चमचमीत पनीरची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य इथे घेतलं आहे आपण कांदा, लसूण, खोबरं, टोमॅटो, हे सर्व गोष्टी आपण चांगलं भाजून घेतलं आहे. लसूण पण घेतला होता आणि आपण इथे घेतला आहे कोथिंबीर. या सर्वांची आपण प्युरी करून घेऊया. तर इथे आपण पनीरचे छोटे छोटे क्यूब करून घेतले आहे. तर आता हे आपण चांगले भाजून परतून घेऊया, म्हणजे थोडेसे ऑइलमध्ये फ्राय करून घेऊया. तर आता इथे आपण तेल तापायला ठेवलं, आपण चेक करून घेऊया तेल तापलंय का. तेल आपण चांगलं तापून देऊया. तर आता इथे आपलं तेल चांगलं तापलं आहे, त्यात आपण पनीर घालून घेऊया.
थोडं टाक. हो का, होईल लई टाकलं.
थोडं थोडं टाकून आपण करून घेऊया मम्मीने सांगितल्याप्रमाणे. पनीर चांगला आपण फ्राय करून घेऊया, गोल्डन ब्राऊनचं करून घेऊया, जेणे आपली पनीरची भाजी मस्त बनते. आणि गाईज, आता आपलं चॅनल खूप लोमध्ये चालू आहे. आपलं चॅनल लोमध्ये चालल्यामुळे काही आपल्याला हे नाही आहे, नवनवीन रेसिपी करायची इच्छा जागृत नाही होते. तर त्यासाठी तुम्ही सर्वांनी एक गोष्ट करा, शेअर करा खूप जणांना, आणखी लाईक अँड सबस्क्राईब जरूर करा. बघत असाल तरीही सबस्क्राईब करा, तुम्हाला नवनवीन रेसिपीज भेटतात, तुम्हाला माहितीच आहे. तर आता इथे आपला पनीर चांगलं हे झालं आहे, रेड झाला आहे, आपण हा काढून घेऊ.
ऑइल घे ना थोडं.
तर आता इथे आपण सर्व पनीर म्हणजे सर्व जे पनीर होते ते चांगले आपण फ्राय करून घेतले आहे. बघा, एकदम मस्त फ्राय करून घेतले आहे. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक टिप सांगतो. तर ती टिप काय सांगू का? तर आपल्याला काय करायचं आहे, ह्यात पाणी घालून ठेवायचं आहे. म्हणजे जी भाजी असते ना, पनीर सगळं शोषून घेते ती भाजी. तर आपण टाकून घेऊया. तर आता इथे पण पाणी घातलं आहे, आता आपण मीठ घालून घेऊया, चांगलं मिक्स करून घेऊया. तर आता आपण बनवायला सुरुवात करू भाजी. तर अगोदर आपण इथे एक पातेलं ठेवलं आहे, त्यात आपण मसाला घालून घेऊया. जी फर्स्टला मी तुम्हाला दाखवलं होतं प्युरी करून घेतले आहे. तर आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तर आपल्याला हे चांगलं असं तेल सुटूस तर ना परतून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला एक टिप माहितीच आहे की आपण जेव्हा ही अशी कच्च्या मसाल्याची भाजी बनवतो तेव्हा आपल्याला एकदम चार ते पाच दाणे साखरेचे घालायचेच असतात, त्यांनी तरी छान सुटते भाजीला.
तेजपत्ता राहिला टाकायचा.
आणि जर तेजपत्ता तुमचा राहिला असेल तर नंतर घातला तरी चालेल. तोपर्यंत मी तुम्हाला मसाले दाखवते.
तेलातच घालायचं.
तर मसाले आपण कोणची कोणची घेतले आहे ते तुम्हाला दाखवते. इथे घेतला आहे आपण लाल तिखट, धनापूड, इथे घेतला आहे आपण लाल तिखटच आहे पण हा, हा काश्मीरी हा साधावाला आहे एकदम झडक, आणि हा कांदा लसूण मसाला, आणि ही आपला बाहेरचा नसतो का शाही पनीर मसाला, आणि इथे घेतली आहे हळद, आणि इथे आपण तमालपत्रही घालून घेतलं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता यात आपण चार ते पाच दाणे साखर घालतो ती घालून घेऊया
चवीपुरतं मीठ.
आणि चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आता तुमच्या घरी सर्वांच्या घरी मिठाचं वेगवेगळं प्रमाण असतं. आता तुम्हाला माहितीच असेल की किती मीठ घालायचं, आपल्या घरच्यांना किती लागतं, तसंच अंदाजाने तुम्ही मीठ घालून घ्या. आणि ह्याला चांगलं तेल सुटूस तर परतून घेऊया आणि सर्व साईडनी असं चांगलं करून घ्या जेणे आपली भाजी नीट होईल. तर आता आपण यात आपले सर्व मसाले घालून घेऊया. तर इथे आपण आपले सर्व मसाले घालून घेतले आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ. आणि गाईज आपण जे पनीरमध्ये पाणी घातलं होतं, पनीर सोगी होऊन त्यात सर्व भाजी जाऊ, मग आपल्याला तेच पाणी भाजीत घालायचं आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे.
त्यांना माहिती
आता यात आपण पाणी घालून घेऊया थोडंसं, आपली भाजी शिजू शिजून होऊ म्हणून. आता यात आपण पाणी घालून घेऊया.
पातेलं दे ना.
तर इथे बघू शकता कशी तर्री सुटली आहे. तर आता ह्यात आपण पाणी घालू. तर आता आपल्या ह्याला चांगली तर्री सुटली आहे, तुम्हाला माहितीच आहे. आता यात आपण पाणी घालून थोडा वेळ चांगली शिजवून घेऊया. अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, जेणे आपल्या म मसाल्यातला कच्चापणा जातो. तर आता ह्याला आपण थोडा वेळ असंच ठेवूया. तर ह्यात आपण थोडीशी दूधची मलाई घालून घेतली आहे. तुम्ही कोणत्या ब्रँडची घातली तरी चालेल. आणि इथे आपला मस्तसा आपला मसालाही पकला आहे, म्हणजे कच्चापणा ह्याचा गेला आहे. ह्यात आपण पनीर व वाटाणे घालून घेऊया. तर आता आपण चांगला मसाला बघा मस्त ते तरी तेल पण सुटलं आहे. आता ह्यात आपण पनीर आणि वाटाणे घालून घेऊया. तर इथे वाटाणे पण घेतले होते आणि पनीर पण घेतलं होतं आणि ते पाण्यासकटच घातलं आहे आणि पाणी आपण प्यायचंच यूज केलेलं आहे.
आणि गाईज, जर तुम्हाला अनारसे आवडत असतील तर आपण एक अनारसाची व्हिडिओही केली आहे. ती व्हिडिओमध्ये आपण अनारसाचं <clears throat> म्हणजे प्रोडक्ट आहे, आपला अनारसाचं प्रोडक्शन आहे, जे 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 लोक नगरमध्ये पाईपलाईन सावेडी इथे राहतात त्यांच्यासाठी आहे. तुम्ही येऊन <clears throat> आम्ही एक पत्ता देऊ किंवा मोबाईल नंबर देऊ दिलेला आहे, त्या त्याच्यावर तुम्ही सांगू शकता की आम्हाला अनारसाचं अनारसाचं पीठ हवा हवा आहे, आम्हाला किती किती रुपयाने पाहिजे, म्हणजे किती किती रुपये आहे रेट विचारू शकता. तर त्याची आता मी तुम्हाला लिंक तर देऊ शकत नाही, तर तुम्हाला जर ते घ्यायचं असेल तर तुम्ही ह्याच्यावर जाऊन घेऊ शकता. आपला एक व्हिडिओ आहे त्याच्यावर, नाही तर आपण ह्याच व्हिडिओच्या शेवटला आपण टाकू, मोबाईल नंबर सगळं टाकू, जेणेकरून तुम्हाला जर घ्यायचं असेल तर नक्कीच नक्की तुम्ही आम्हाला कॉल कराल. आणि इथे आपण यात खूप सारे पाणी घालून घेतलं आहे. आता याला सॉरी गाईज, यात आपण खूप सारे पाणी घालून घेतलं आहे. आता याला आपण थोडा वेळ असंच ठेवू देऊया ठेवूया जेणेकरून आपली भाजी मस्त अशी पकेल. तर इथे आपलं शाही पनीर झालं आहे. तर आजचा प्लेटर मी तुम्हाला सांगते. तर इथे आहे वरण भात. हे बघा, वरण भातवर त्याच्यावर खूप सारं तूप घेतलं आहे आपण. आणि इथे घेतलं आहे शाही पनीर, मस्त अशी मलाई घालून घेतलं आहे. इथे घेतलं आहे पण खीर, कांदा कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, लिंबू घेतला आहे. आणि इथे आहे दोन रोटी, दोन रोटी घेतल्या आहे. तर आपण जर तुम्हाला आजचा प्लेटर आणि आपली डिश आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.